गदिमा म्हणतात, काय वाढले पानावरती ऐकून घ्यावा थाट संप्रती, धवल लवण, लवण म्हणजे मीठ, धवल लवण हे पुढे वाढले, मेटकुट मग हे पिवळे सजले, आले लोणचे बहुमुरलेले, आले लोणचे बहुमुरलेले, लिंबू कागदी रसरसलेले, किसून आवळे मधुर केले. कृष्णा काठची वांगी आणली, कृष्णा काठची वांगी आणली, खमंग त्याचे भरीतच केले, निरनिराळे चटके नट नटले, चटण्यांचे जरे चटण्यांचे जणू नवे मासले, संमेलनाची त्यांचे भरले. मिरची खोबरे तीसह ओले, मिरची खोबरे तीसह ओले, तीळ भाजूनी त्यात वाटले, कवट गुळांचे मिलन झाले, पंचामृत त्या जवळी आले, वास त्यांचे हवेत भरले, अंतरी अण्णा अधीर झाले. अण्णा म्हणजे गदिमा. आता काय झालं, सगळं आलं. भिजल्या डाळी नंतर आल्या, भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या, काही वाटून सुरेख केल्या, कोशिंबीरच्या ओळी सजल्या, शुभ्र काकड्या होत्या किसल्या, शुभ्र काकड्या होत्या किसल्या, मुळा कोवळ्या मिरच्या ओल्या, केळी कापून चकत्या केल्या, चिरून पेरूच्या फोडी सजल्या, एक रूप त्या दह्यात झाल्या. भाज्या आल्या, भाज्या आल्या आलू घोसाळी, भाज्या आल्या आलू घोसाळी, रानकारली वांगी काळी, सुरण तोंडळी आणि पडवळी, चुका चाकवत मेथी कवळी, चंदन बटवा भेंडी कोवळी, चंदन बटवा भेंडी कोवळी, फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी, दुधी भोपळा आणि रताळे, किती प्रकारे वेगवेगळी. फेण्या पापड्या आणि सांडगे, शेवटचा आहे, फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणली वाडी वेगे, गवल्या नकुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या, शेवयांच्या खिरी वाटल्या, आमट्या निमग आमट्या निमग वाट्या भरल्या, सार गोडसे रातंब्याचे, सार गोडसे रातंब्याचे, भरले प्याले मधुर कडीचे, कणीदार बहु तूप सुगंधी, भात वाढण्यात थोडा अवधी. हे गदिमा.